या आंदोलनाचं नेतृत्व आमच्या भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष माननीय मुकेश रावजी. तर आपल्या शहरातून पाईपलाईन जात असताना मी अक्षय साहेब थोडं मागे जाते आणि आंदोलनाविषयी ज्यांनी कोणी आंदोलन आतापर्यंत केले त्याचं उत्तर मी आज देणार आहे. कारण ज्यावेळेस नगराध्यक्षाच्या निवडणुका लागल्या नगर परिषदच्या आणि आमच्या भारतीय जनता पार्टी करून अर्चनाताई चिने, राष्ट्रवादी करून माझ्या भाभी होत्या, पण काय नाव मला सांगता येणार नाही, कादरी भाभी आणि काँग्रेसकडून मंजू.
वार गुरुवार, ठिकाण भोकरदन नगर परिषद कार्यालय समोर.
खडकपूर्णाचे पाणी, धरणाचे पाणी, गंभीर पाणी प्रश्न. खडकपूर्णा धरणातले पाणी, खडकपूर्णा धरणातले पाणी.
खडकपूर्णा धरणाचं पाणी, खडकपूर्णा धरणाचं पाणी.
सर्व नागरिक व महिला साखळी उपोषणासाठी आम्ही भोकरदन नगर परिषदेत बसलेलो आहोत. भोकरदन शहराला Pani purvtaha हा कमीत कमी 20 ते 22 दिवस होत नाही आणि Pani purvtaha जरी झाला तर नळाला पाणी येत नाही. टँकरचा Pani purvtaha हा अल्प प्रमाणात होत असल्यामुळे नागरिकावर आज ही वेळ आलेली आहे. तरी आमची सर्व SDMला आणि मुख्याधिकाऱ्याला विनंती आहे की बाबा हा प्रश्न मार्गी लावण्याकरता तुम्ही एकंदरीत कुठंतरी थोडे जिल्हाधिकाऱ्याकडे जा, दोन्ही जिल्हाधिकारी आणि हा प्रश्न खडकपूर्णावर आम्हाला पाईपलाईनचा त्वरित चालू करून पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा. याकरता आम्ही आज तेथे साखळी उपोषणाला बसलो आहोत. हे काही उपोषण एकटा पार्टीचं नाही आहे, सर्व जनतेचं आहे, सर्व नागरिकाचं आहे आणि महिलाचं आहे. तरी सर्व जनतेला आमची विनंती आहे की सर्वांनी या उपोषणामध्ये सामील व्हावं अशी मी एक विनंती करतो.
आज भोकरदन शहरामध्ये सर्व महिला नागरिकाच्या वतीनं भोकरदन शहरामध्ये नगर परिषद कार्यालयावर असं भव्य दिव्य आंदोलन उभा करण्यात आलेलं आहे. तर या प्रशासनांना जाग येण्यासाठी आम्ही बेमुदत आंदोलन करणार आहोत. खरं म्हणजे 4 दिवसापूर्वी आम्ही SDM साहेबांना COंना निवेदन दिलं होतं, पण त्याच्यावर काही अंमलबजावणी झाली नाही, म्हणून आम्हाला हे आंदोलन उभा करावं लागलं. आणि यापुढेही जर त्यांनी याच्यावर काही कारवाई केली नाही तर आम्ही बेमुदत हे आंदोलन चालू ठेवू. आणि शहरातील सर्व महिला मंडळांना माझी विनंती आहे की सर्वांनी या आंदोलनामध्ये भाग मोठ्या संख्येने घ्यावा.
आज भोकरदन शहरामध्ये सर्व शहरातील नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आम्ही खडकपूर्णा धरणामधून शहराला सुरळीत Pani purvtaha व्हावा या उद्देशाने या ठिकाणी धरणे आंदोलन व साखळी उपोषणासाठी बसलेलो आहोत. या ठिकाणी खरं पाहिलं असता भोकरदन शहरामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून आज एक एक सव्वा सव्वा महिना Pani purvtaha होत नाही, त्यामुळे जनतेचे अत्यंत हाल चालू आहेत. वास्तविक पाहता नगरपालिका प्रशासनानं जर थोडीशी हालचाल आतापर्यंतच केली असती तर खडकपूर्णा धरणामधून भोकरदन शहराला आतापर्यंतच या ठिकाणी Pani purvtaha होऊ शकला असता व आम्हाला या ठिकाणी उपोषणाला बसण्याची वेळ या ठिकाणी आली नसती. प्रशासनाला आज एवढं सांगणं आहे आम्हाला की येत्या 2-3 दिवसाच्या काळात खडकपूर्णा धरणामधून Pani purvtaha जर सुरळीत सुरू झाला नाही तर अत्यंत तीव्र प्रमाणात आंदोलन या ठिकाणी भोकरदन शहरामध्ये उभारण्यात येईल व याची जबाबदारी माननीय मुख्याधिकारी नगर परिषद भोकरदन यांच्यावर राहील, याची खबरदारी त्यांनी या ठिकाणी घ्यावी, एवढंच आजच्या क्षणी मी त्यांना सांगू इच्छितो.
यापूर्वीही पाणी प्रश्न निर्माण झाला होता, परंतु आपला जो दृष्टिकोन आहे नगरपालिकेचा की यांना माहीत होतं सगळ्यांना, आपल्याला, मी स्वतः नगरसेवक असताना आम्हालाही माहीत होतं की आपलं जे जुई धरणाचं पाणी आहे हे नगरपालिकेला आयुष्यभर पुरणारं नाही आहे. कारण जुई धरणावर खूप मोठ्या ग्रामपंचायतीचा Pani purvtaha जातो, भोकरदन नगर परिषदेचा Pani purvtaha जातो आणि येणाऱ्या काळात हे पाणी संपणार आहे हे सगळ्यांना माहीत असताना आणखी काही एकदा पर्याय व्यवस्था, एखादा प्लॅन बी, हा प्लॅन एक असता तर प्लॅन बी आपल्याकडे काही होता का, याचं नियोजन मागच्या काळात कोणत्याही राजकीय पक्षाच्या पुढाऱ्यांना केलं नव्हतं. त्याच्यामुळे हा आजचा पाणी प्रश्न निर्माण झाला. तर कुरे साहेब, तुमचं म्हणणं आहे किल्ली, आज किल्ली आहे, चाबी आहे, सगळं आहे, पण किल्ली लावायला त्या सध्या त्या काही पर्याय नाही त्याला. आणि खडकपूर्णाचा जो विषय तर त्या काळामध्ये खडकपूर्णा जरी मंजूर झाला असलं तरी आता माननीय आमदार संतोष भाऊ दानवेंसोबत आम्ही जेव्हा या विषयावर चर्चा करतो तर त्यांनी हे दूरदृष्टी ठेवून आपल्याला बाणेगाव धरणातून एक DPR आपण पाठवलेला आहे, म्हणजे आमदार साहेबांनी मंजूर केला DPR आणि लवकरात लवकर आपल्याला जुई धरणासह या बाणेगाव धरणातून सुद्धा Pani purvtaha होणार आहे, परंतु त्याला वेळ आहे. आणि आजचा जो तात्काळ जो प्रसंग निर्माण झाला आहे, आजचा हा फेब्रुवारी महिना आहे, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि जून, जूनमध्ये जर पाऊस पडला तर जुलैपर्यंत त्या धरणात पाणी येऊ शकतं, तसं एका दिवसात पण पाणी येऊ शकतं, सांगता येत नाही, एक वर्षी आलेलं आहे. परंतु आजचा हा प्रसंग असा आहे, येणाऱ्या काळामध्ये पवित्र असा रमजान महिना आहे, भोकरदन शहरामध्ये आमचे सगळे मुस्लिम बांधव त्या महिन्यामध्ये उपवास ठेवतात, पाणी लागतं, आणि नंतर होळीचा सण आहे आणि मामीनं खरं सांगितलं, माळी मामीनं, की सगळ्यात जास्त जे पाण्याचा विषय आहे तो महिलांकरता असतो. आम्ही तर दिवसभर घराच्या बाहेर असतो आणि या ठिकाणी हा पाणी प्रश्न जर तातडीने लवकरात लवकर सोडवला गेला नाही तर या भोकरदन शहरामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. नानासाहेबांनी अगदी खरं सांगितलं की हा प्रश्न तातडीनं सोडवणं गरजेचं आहे. आणि या दृष्टिकोनातून माननीय नामदार रावसाहेब पाटील दानवे, आमदार संतोष पाटील दानवे, आपले शेजारचे मंत्री माननीय सत्तार सेठ यांनी सुद्धा खूप प्रयत्न केले आहेत. आपल्याला यश जवळजवळ आलेलं आहे, परंतु आपणही प्रशासनाला जाग आणण्याकरता या उपोषणाची आवश्यकता होती. आणि भोकरदन शहरातल्या सगळ्या प्रभागातल्या सगळ्या महिला रोज एका एका प्रभागातल्या महिला या ठिकाणी येणार आहे आणि या ठिकाणी बसून त्यांच्यापर्यंत ही भावना आपल्याला पोहोचणं गरजेचं आहे की पाणी आपल्याला अत्यंत आवश्यक आहे आणि ते पाणी जर नाही मिळालं तर काय परिणाम या याच्यावर होऊ शकतो. याकरता माझी सर्वांना विनंती, आपण सर्वांनी या ठिकाणी आपापलं मनोगत व्यक्त केलं पाहिजे.
नागरिक म्हणून आलो, पण मी शिवसेनेचा तालुका प्रमुख आहे. हे आमच्या इतिहासात नाही. आमची भोकरदन शहरवासियांना पाणी मिळालं पाहिजे. आज या ठिकाणी मुकेश भाऊच्या हाजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली शांततेच्या मार्गाने या ठिकाणी तुम्हाला मागणी करत आहे. मी हाजी साहेब आणि नजीर भाई मुकेश भाऊ यांना एक विनंती करणार आहे, भाऊ हे आंदोलन तुमचं 1-2 दिवस चालू द्या, शिवसाहेब तुमचं ऐकता का नाही हे बघू द्या, नाही तर तुम्ही आम्हाला आदेश करा. शिवसाहेब आजचा उद्याचा दिवस तुमचा आहे आणि परवाचा दिवस जर आम्ही हातात घेतला, नगरपालिकेला कुलपा ठोकू, तुम्हाला भोकरदन शहरातून बाहेर काढू. मुख्यमंत्री आमचा आहे, तुम्हाला पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला जर कधी आज या महिलांचा जर आवाज येत नसल, या उपोषणकर्त्यांचा जर आवाज तुमच्या कानापर्यंत येत नसल तर भाऊना त्यांना मी विनंती करणार आहे, हे आंदोलन आतापर्यंत तुम्ही शांततेच्या मार्गाने चालू केलं, शांततेच्या मार्गाने चालू करा. आणि या शांततेच्या मार्गाने जर तुमचं नाहीच ऐकलं तर मग चेंडू आमच्या हातात द्या आणि मग आम्ही कसं पाणी मिळत नाही ते आम्ही भाऊ एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि प्रशासनाला आणि शिवसाहेबाला एवढं सांगतो, तुम्ही या ठिकाणी खुर्चीवर बसले वाटेल ते काय कुठाने ते करायचे करा, आमच्या मुख्यमंत्र्याला बदनाम करू नका, आमच्या शासनाला बदनाम करू नका. तुमच्या हातात जे आहे ते पूर्ण करा आणि झाल्यानंतर आम्हाला सांगा, आम्ही मुख्यमंत्र्याकडे जाऊन बसू की आमच्या शिवसाहेबांनी एवढे काम तर तुमच्याकडे केले आणि तुम्ही नागरिकांना पाणी द्या. या ठिकाणी तुम्हाला एवढीच विनंती आहे आमची की शिवसाहेब त्या ठिकाणी तुम्ही अडेल तट्टू भूमिका ही सोडून समस्त भोकरदन शहरवासियांना अगदी खडकपूर्णाचं जे पाणी आहे ते मिळण्यासाठी वाटेल ती कारवाई करा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नहीं है, 20-20 दिन के बाद पानी मिलता है. इसकी नोंद जो है तो सीओ साहब ने लेना चाहिए और हमारे खड़कपूर्णा का हमारा हक का पानी हमको मिलना चाहिए. और हम गरीब लोगों को जो है अभी बोर वाले कहीं भटकते हैं बेचारे गरीब, इनको कोई इनका वाली नहीं है. तो इनके लिए जो है मैं ये कहना चाहता हूँ कि ये सोई हुई नगर पालिका, इन्होंने हमको, और हमारा एक पवित्र महीना आने वाला है रमजान, इसमें हमको पानी की जरूरत, सभी को जरूरत पड़ती है, लेकिन हमको ज़्यादा जरूरत पड़ती है क्योंकि उपवास के महीने में हमारी माँ बहनें रोजे रखती है, वो कहाँ कहाँ भटकेंगी, इसका सबने ख्याल रखना चाहिए. सभी हिंदू भाई और मुस्लिम भाइयों ने भी इसका ख्याल रख के इस सोई हुई नगर पालिका को जगाने की कोशिश करना चाहिए. मैं इस दो लफ्ज बोल के मेरा भाषण मैं खत्म करता हूँ.